आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान अंतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेचे आज पारितोषिक वितरण. जकेकुरवाडी, तालुका उमरगा ग्रामपंचायतीस प्रथम क्रमांक. जकेकुरवाडी या गावामध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मेनाक घोष सर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विलास जाधव सर, तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत श्री श्याम गोडभो गोडभरले सर, तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता श्री मनोज राऊत सर व तालुक्याचे गट विकास अधिकारी श्री प्रशांत सिंह मरोड सर व जिल्हा परिषदेचे सर्व विभागाचे अधिकारी व गावचे सरपंच अमर सूर्यवंशी, ग्रामसेवक गणेश माळी, सर्व ग्रामपंचायत सदस्य व सर्व ग्रामस्थ यांच्या संकल्पनेतून गावामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून विविध विकास कामे झालेली आहेत. यात ग्रामस्थांच्या हिरिहिरीने सहभाग यातूनच ग्रामपंचायतीला विभागात प्रथम क्रमांक मिळाला आहे. गावचे सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांना विभागीय आयुक्त दिलीप गावडे सर यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. जकेकुरवाडीसह विभागातील सहा ग्रामपंचायतींचा गौरव करण्यात आला. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान दोन हजार बावीस तेवीसचा पारितोषिक वितरण समारंभ टी व्ही सेंटर रस्त्यावरील मौलाना आझाद सभागृहात आज गुरुवार दिनांक तेरा रोजी सकाळी दहा वाजता झाला. विभागातील सहा ग्रामपंचायतींचा यावेळी विभागीय आयुक्तांच्या हस्ते गौरव करण्यात आला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक जकेकुरवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव या ग्रामपंचायतीला प्रदान करण्यात आला. तर द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक दुथड, जिल्हा सं छत्रपती संभाजीनगर, तर तिसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक चौंडी शहापूर, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली तर ग्रामपंचायतीस दिले जाईल. स्वर्गीय वसंतराव नाईक सांडपाणी व्यवस्थापन विशेष पुरस्कार जवळगाव, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड या ग्रामपंचायतीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाणी गुणवत्ता विशेष पुरस्कार सिकंदरपूर, तालुका लातूर, तर स्वर्गीय स्वर्गीय आबासाहेब खेडकर विशेष पुरस्कार रामपुरी, तालुका मानवत, जिल्हा परभणी ग्रामपंचायतीस प्रदान केला. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.